गेल्या तीन वर्षापासून इकडची जनता, इकडचे लोक बघतायत की कोण काम करतोय, कोण वॉर्डात उपस्थित आहे, कोण लोकांच्या कामासाठी झटतोय. आणि हे बॅनरबाजी करून काय उपयोग होणार नाही. आम्ही एकदा काम केलं, त्यानंतर त्या लोकांनी बॅनर लावलं, हे लोकांना पण कळतं.
या विभागात खूप आपण जसं नाव घेतलं, इथल्या नगरसेवकाने काहीच लक्ष दिलं नाही. हा बेवारीस झाला होता हा वॉर्ड.
हा रस्ता म्हणजे गेली दहा वर्ष दुरुस्तच करण्यात आला नाही आहे. इथे खड्ड्याचं साम्राज्य आहे आणि येथे लोकप्रतिनिधी असूनही ह्या रस्त्यात त्यांचं लक्ष नाही आहे. त्यांनी ह्या लक्षाला ह्या रस्त्याला पूर्णपणे दुर्लक्षित केलं आहे आणि ह्या लोकांना त्यांनी वाळीत टाकलेलं आहे.
बैलबाजार परिसरातील एम एन रोड जो आहे तो गेल्या अनेक वर्षापासून नादुरुस्त होता आणि डॉक्टर Nitesh Rajhans Singh यांनी या एम एन रोडच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे. आज या कुर्ल्यातील जे वॉर्ड एक वन सिक्स्टी सिक्स आहे त्यातील बरेच विकास कामाचं आज भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. सर, काय सांगाल, आज विविध विकास कामाचं भूमिपूजन वॉर्ड क्रमांक एकशे सहासष्टमध्ये करण्यात आलेलं आहे. खास करून जो एम एन रोड होता तो दुरुस्त नव्हता, आज तुमच्या माध्यमातून त्याची दुरुस्ती करण्यात येत आहे.
एम एन रोड हा जुना आग्रा रोड आहे आणि खूप जास्त व्हेकल्स इथून अपडाऊन करतात, त्यामुळे इकडची परिस्थिती एम एन आपलं सहारा हॉटेलपासून इथपर्यंत, शाखेपर्यंत, नीलू स्टोअरपर्यंत इकडची स्थिती जाम वाईट होती. निवडणूक पूर्वी आमचे कार्यकर्ता लोकांनी विनंती केली होती की साहेब हे काम कसंही तुम्ही दुरुस्तीचं करून द्या, आणि त्यांना मी कमिटमेंट केलेला होता की निवडणूक झाल्यानंतर हा कामाचा सुरुवात आम्ही करू, आणि आता आम्ही कामाचा सुरुवात केलेला आहे. ऑलरेडी हा काम इकडचा झालेला आहे, त्यानंतर आम्ही उद्घाटन घेतलेलं आहे. हे सा
या रस्ते दुरुस्ती करताय, नेमकं म्हणजे कशा प्रकारची दुरुस्ती करताय? खड्डे बुजवण्याचं काम करताय की नवीन रस्ताच तुम्ही लोकांना देताय?
नवीन नवीन रस्ताचा ऑलरेडी एन ओ सी आली आहे, त्याचा सुरुवात पण झालेला आहे. पण सध्या ही हे जे उद्घाटन आम्ही केलेलं आहे ते जे खड्डे आम्ही ऑलरेडी पॉटहोल्स जे आम्ही भरलेलं आहे, डांबरीकरण केलेलं आहे, त्याचं उद्घाटन.
एकीकडे तुम्ही या रस्त्याचं उद्घाटन करताय विकास कामाचं, दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेही या परिसरामध्ये बॅनरबाजी केलेली आहे की या रस्त्याचं आम्ही पुन्हा जी विकास कामं आम्ही करतोय, अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे.
बॅ कोणाचा बॅनरबाजीसाठी मी काही बोलणार नाही. गेल्या तीन वर्षापासून इकडची जनता, इकडचे लोक बघतायत की कोण काम करतोय, कोण वॉर्डात उपस्थित आहे, कोण लोकांच्या कामासाठी झटतोय, लोकांना पण माहीत आहे. आणि हे बॅनरबाजी करून काय उपयोग होणार नाही. आम्ही एकदा काम केलं, त्यानंतर त्या लोकांनी बॅनर लावलं, हे लोकांना पण कळतं, जनतेला पण कळतं. मग त्याविषयी त्यांचा पक पक्षाचा विषय मी त्यांचा बद्दल काय माझी इच्छा नाही. काय
राजकीय षडयंत्र असं वाटतं का?
राजकीय षडयंत्र करण्यासाठी जनतेचा सपोर्ट हवं आहे, जे त्यांच्याकडे नाही आहे ते करू शकत नाही. हा, बाकी बॅनरबाजी करून लोकांना त्यांना दाखवायचं आहे की हे काम आम्ही करतायत, तेवढंच आहे, बाकी काय.
तुम्ही येथील स्थानिक नागरिक आहात. एम एन रस्ता जो आहे त्याच्या दुरुस्तीचं काम भारतीय जनता पार्टीच्या हाता सुरू केलेलं आहे. एकूण काय सांगाल त्याविषयी?
ह्या विभागात खूप आपण जसं नाव घेतलं, इथल्या नगरसेवकाने काहीच लक्ष दिलं नाही. हा बेवारीस झाला होता हा वॉर्ड, पण आदरणीय राजन सिंग साहेब जेव्हापासून आमदार झाले, कारण त्याला फंड लागतं, फंड लागतात, पैसे लागतात आणि साहेबांचा फंडातून, आदरणीय राज राजन सिंग साहेबांच्या फंडातून आणि डॉक्टर नितेश सिंगच्या प्रयत्नाने ते बरेचसे कामं विभा विभागात झालेले आहे. म्हणून इकडचे लोकांनी या एम एन रोडच्या इलेक्शनच्या अगोदर आम्ही नितेशभाईंकडे गेलो होतो, आम्हाला त्यांना अप्रोच केला की हा रस्ता खूप एक दोन चार ॲक्सिडेंट पण झाले होते इकडे. त्यानंतर नितेशभाईंनी सांगितलं होतं आचारसंहिता संपल्यानंतर ह्या कामाची सुरुवात करू आणि त्यांचा फॉलोअप तेव्हापासून चालू होता आणि आचारसंहिता संपल्या संपल्यावर नितेशभाईंनी हे कामाचं सुरुवात केलेलं आहे.
रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे, एकूण काय सांगाल? स्थानिक नागरिक आहात, याच रस्त्यावरून तुम्ही हमेशा जाताय.
या रस्त्यावरून आम्ही प्रत्येक वेळी जातो. रस्त्यात हा रस्ता म्हणजे गेली दहा वर्ष दुरुस्तच करण्यात आला नाही आहे. इथे खड्ड्याचं साम्राज्य आहे आणि येथे लोकप्रतिनिधी असूनही ह्या रस्त्यात त्यांचं लक्ष नाही आहे. त्यांनी ह्या लक्षाला ह्या रस्त्याला पूर्णपणे दुर्लक्षित केलं आहे आणि ह्या लोकांना त्यांनी वाळीत टाकलेलं आहे. परंतु इलेक्शनच्या आधी काही लोक नितेशभाई यांना भेटले होते, ते बोलले इलेक्शन झाल्या झाल्या मी या ठिकाणी त्वरित तुमचे जे होणारा त्रास आहे दूर करेन आणि एका रात्रीत इलेक्शन झाल्यावर त्यांनी इथले खड्डे डांबरीकरणाने बुजवलेले आहेत आणि लोकांचा त्रास कमी केलेला आहे. आणि झालं, तुम्ही जसं आता म्हणले की ते डांब रस्ता काँक्रिटीकरण आहे, परंतु ते काम हे सहा सहा महिने वर्षाआधीच तीन दोन तीन वेळा इथे नारळ फुटलेले आहेत आणि ते प्रशासन करत आहे, कारण या ठिकाणी प्रशासक बसवलेला आहे आणि पालकमंत्र्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी आपल्या भारतीय जनता पार्टीचे म्हणा कार्यकर्ते प्रतिनिधी यांच्या माध्यमातून तेथे निवेदनं गेलेली आहेत आणि त्या निवेदनाद्वारे पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून ह्या ते डांबरी डांबरीकरण जो रस्ता आहे तो रस्ता काँक्रिटीकरण केलेला आहे. आणि व एक वर्ष सहा महिने ह्यांच्यातच परस्परमध्ये ह्यांच्यामध्ये मेळ नसल्यामुळे दोन त्याच पक्षातले दोन दोन लोक इथे नारळ फोडतात आणि बोलतात मी केलं मी केलं श्रेय. हा श्रेयवाद नसून हा लोकांची समस्या आहे आणि हा रस्ता होणं फार गरजेचं आहे. हा वर्षानुवर्ष आलेला रस्ता आहे आणि ते काम जे सुरू केले तेही अर्धवट पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आगाशे हॉस्पिटलला थोडा झाला आहे, मधी गॅप आहे थोडासा झाला आहे, परत कराची शाळा आहे तिथेही थोडा करून ठेवला आहे. लोकांचे इतके हाल होत आहेत, इतके हाल होत आहेत की तुम्ही प्रचंड हाल होत आहेत. लोकांमध्ये नाराजीचा सूर आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक दाखवून देणार आहे काम करणारा कोण आहे आणि आम्हाला कुणाला निवडून द्यायचं आहे. बस मी एवढंच बोलतो की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा सक्षम आहे आणि आज Nitesh Rajhans Singh यांनी हे दाखवून दिलं आहे की आम्ही कार्यकर्ता म्हणून रोडवर येऊन काम करू शकतो आणि खड्डे बुजवूही शकतो, लोकांसाठी काय काम करू शकतो. Nitesh Rajhans Singh यांनी या विभागात आमदार राजन सिंग यांच्या माध्यमातून बरीच कामं केलेली आहेत. तिथे तुम्ही लोकं जरी त्यांच्याकडे गेली तरी ते निवेदन घेतात, लोकं पाठवतात आणि कामं करून देतात. भारतीय जनता पार्टीचं काम हे लोकांना दिसण्यासारखं आहे, म्हणून आज भारतीय जनता पार्टीचं इथे मतदानही खूप छान झालेलं आहे. आपल्याला इथे लोकांनी भरभरून मतदान केलेलं आहे आणि उद्याच्या येणाऱ्या काळात इथे लोकप्रतिनिधी हा भारतीय जनता पार्टीचाच असेल.
विकास कामाचा आज शुभारंभ केलेला आहे. प्रचाराचा, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराचा देखील नारळ फोडलाय असं म्हणायचं का?
नाही, भारतीय जनता पार्टी हा नेहमी लोकांच्या विकास कामासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता उभा असतो. विकास कामं हा सत्तेत असो अगर नसो करत असतो, परंतु ही एक विजयाचा आम्ही शुभारंभ केलेला हे तुम्हाला सांगतो.
एम एन रोड काफ़ी इम्पोर्टेंट रोड रहा है और ये रोड आगे चल के साकीनाका, अंधेरी ईस्ट के काफ़ी ऑफिस से कनेक्ट होते हैं. तो ये जो रोड है काफ़ी समय से, मेरे ख्याल से दस एक साल से ख़राब हो रखा है. मैं तो ये कहूँगी ये रोड ही नहीं है, रोड में खड्डा है और खड्डे के अंदर रोड है, कुछ समझ में नहीं आता है. तो बारिशों के समय, त्योहारों के समय, खास करके गणपति उत्सव के टाइम, नवरात्रों के टाइम पे काफ़ी दिक्कतें आती है. यहाँ पे एक तालाब है जहाँ पे विसर्जन होता है, तो काफ़ी त्योहारों के टाइम मुश्किल आ जाती है. तो मैं ये कहूँगी कि ये जो रोड बन रहा है या जो भी डेवलपमेंट या रिपेयरिंग का काम है, ये काफ़ी सालों से पेंडिंग था, जो नितेश भैया ने अभी इसको करेक्शन करने के लिए लिया हुआ है. इससे प्रोडक्टिविटी लोगों की बढ़ेगी, लोग ऑफिसेस पे टाइम पे पहुंच पाएंगे, अपने कामों पे टाइम पे पहुंच पाएंगे. अल्टीमेटली एक आदमी का प्रोडक्टिविटी लेवल बढ़ेगा, गांव बढ़ेगा, स्टेट बढ़ेगा, देश बढ़ेगा. That is how we improve the productivity of per person. और ये रिपेयरिंग के काम से काफ़ी इम्प्रूवमेंट होने वाला है एंड we hope कि आगे चल के भी ऐसे कोई रोड के खड्डे दस दस साल तक पेंडिंग ना रहे.
मगन नथुराम मा मार्ग जो आहे हा केवळ बैल बाजार किंवा जुना कुर्लापर्यंत मर्यादित नसून हा साकीनाका पवईपर्यंत असलेला दुवा आहे, हा अंधेरीला जाणारा दुवा आहे. आणि ह्या रस्त्यातले खड्डे गेली अनेक वर्ष, मी जरी न्यू रोडला राहत असलो तरी ह्या रस्त्यावर येणं आमचं सतत सातत्याने येणं आहे. तर ह्या रस्त्यावर असलेले खड्डे आणि वनवे हा एक मोठी समस्या इकडं असलेली आहे. आणि ही जी समस्या, हा जी खड्ड्यांची समस्या आहे, ही आज नितेशभाईंनी दूर केलेली आहे. किंबहुना त्यांनी जेव्हा होईल तेव्हा होईल पक्का रस्ता, पण आज लोकांची तात्पुरता का ना होईना त्यांची गैरसोय आज त्यांनी मिटून टाकलेली आहे. आज त्यांची गैरसोय मिटवल्यामुळे काय होणार आहे की शाळेतली मुलं असतील त्यामुळे होणारे अपघात, दु दुचाकीस्वार, रिक्षावाले आणि ह्या रोडने जाणाऱ्या मोठ्या गाड्या ह्यांचा प्रवास सुखकर होईल.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघू शकता भारतीय जनता पार्टीच्या वतीने कुर्ल्यातील जे वॉर्ड क्रमांक वन सिक्स्टी सिक्स आहे त्यामध्ये अनेक विकास कामं हाती घेतलेली आहेत. मी Gunwant Dangat, D R V news, Mumbai.